मित्रांनो नमस्कार. सध्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते. मित्रांनो, देशाच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा लोकसभेतला पुन्हा एकदा सर्वात मोठा विजय. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 10वा खासदार. मित्रांनो, नेमकं काय घडलंय? शिंदेंचा खासदार झाला कमी. मित्रांनो, पडद्याच्या मागे काय घडतंय? महाराष्ट्राच्या लोकसभा इलेक्शनच्या वेळी मतमोजणीच्या वेळेस झालेला सर्वात मोठा गोंधळ, या गोंधळामध्ये झालेला शिंदे गटाचा विजय तर उद्धव ठाकरेंच्या खासदाराचा झाला होता पराभव. मित्रांनो, आणि आता तब्बल कित्येक महिन्यानंतर राज्याच्या राजकारणात सर्वात मोठी घडामोड सध्या. मित्रांनो, बघूया सविस्तर नेमकी काय घडली बातमी पडद्याच्या मागे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेला शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंची संपूर्ण महाराष्ट्रात लाट होती. ही लाट भाजपपेक्षा कितीतरी दुपटीनं होती आणि शिंदेपेक्षा कितीतरी पटीने होती. महाराष्ट्रात सुपडा साफ झाला तो महायुतीचा लोकसभेला आणि या लोकसभेमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे तब्बल 9 खासदार निवडून आल्याचं आपण पाहिलं. जो पक्ष देशातील सर्वात मोठा पक्ष म्हणतो भाजपा, त्यांचे देखील 9 खासदार. आणि मित्रांनो, इथेच भाजपला राज्याचं राजकारण सर्व समजलं आणि सूत्र फिरली. महाराष्ट्राच्या राजकारणात निकालामध्ये गोंधळ झाला की काय, सगळीकडून जोरदार टीका सुरू झाली. ईव्हीएम वरती टीका, निवडणूक आयोगावरती टीकास्त्र. आणि अशातच मित्रांनो, बातमी येत होती मुंबईच्या एका निकालासंदर्भातील. अमोल कीर्तीकर यांचा आणि रवींद्र वायकर यांच्या सीट संदर्भात महत्त्वाची अपडेट तेव्हा येत होती. लोकसभेचे सगळे निकाल लागले होते. मुंबईतून या निकालाची प्रतीक्षा सगळ्यांना होती. सुरुवातीला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे असणारे अमोल कीर्तीकर यांचा 48 मतांनी विजय घोषित केला आणि इकडे शिवसैनिकांनी मुंबईमध्ये एकच जल्लोष सुरू केला. ठाकरेंचा 10वा खासदार निवडून आला. पण मित्रांनो, थोड्याच वेळानंतर निवडणूक आयोगाने पुन्हा तिथे एक बातमी दिली की शिंदेगटाचे नेते असणारे रवींद्र वायकर यांनी पुन्हा मतमोजणीची मागणी केली आणि ती मतमोजणीची मागणी केल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्येच पुन्हा एकदा निकाल फिरला तो शिवसेना शिंदेगटाच्या बाजूने आणि इकडे ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का बसला. पुन्हा एकदा मतमोजणीची मागणी केली तेव्हा देखील अमोल कीर्तीकर जिंकले. मात्र दुसऱ्यांदा पुन्हा जेव्हा रवींद्र वायकर जिंकले तेव्हा मात्र शिवसेना उद्धव ठाकरे यांची असणारे अमोल कीर्तीकर यांनी मतमोजणीची पुन्हा मागणी केली, मात्र ती फेटाळली आणि निकाल गेला थेट सुप्रीम कोर्टामध्ये आणि आता सुप्रीम कोर्टामध्ये निकाल पेंडिंगवरती आहे. उद्धव ठाकरेंचे अमोल कीर्तीकर जिंकणार की शिंदेगटाचे रवींद्र वायकर जिंकणार याविषयी ही सुप्रीम कोर्टामध्ये सध्या सर्वात मोठी बाब सुप्रीम कोर्टाच्या समोर आहे. दोन्हीकडच्या बाजू ऐकून घेतल्या जात आहेत, त्याच्यावरचा अंतिम निकाल लवकरच येईल. मात्र दोन्ही बाजूंना न्यायालयाने नोटीस बजावल्या आहेत. यामुळे आगामी पुढच्या आठवड्यामध्ये या शिवसेनेच्या संदर्भातला खासदाराचा निकाल लागेल. यावेळी उद्धव ठाकरेंचे शिवसेनेचे अमोल कीर्तीकर हे 10वे खासदार म्हणून निवडून येतील असा विश्वास सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वाटतोय आणि तो 100% आम्ही सार्थ करू असं देखील उद्धव ठाकरेंची शिवसेना म्हणत आहे. तिकडे शिंदे सेनेचे असणारे रवींद्र वायकर यांना देखील हा विजय आपलाच होईल असं वाटतंय. त्यामुळे आगामी काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुप्रीम कोर्टाची महत्त्वाची भूमिका राहणार आहे. ती पक्ष आणि चिन्हाच्या बाबतीत असेल किंवा आमदार अपात्रता बाबतीत असेल किंवा उद्धव ठाकरेंचा 10वा खासदार की एकनाथ शिंदेचे खासदार याविषयीची महत्त्वाची अपडेट पुढच्या आठवड्यामध्ये या निकालासंदर्भात सुप्रीम कोर्टाच्या पटलावरती येऊन हा निकाल लवकरच लागेल. मात्र तत्पूर्वी उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता सगळ्यात मोठ्या फर्स्ट क्लासवरती असल्याचं यावरून तरी दिसतंय. त्यामुळे लोकसभेला ठाकरेंचा हात कोणी धरू शकला नव्हता, भाजपना ना शिंदे गट. आगामी काळात देखील ठाकरेचा वर्चस्व महाराष्ट्रात असंच राहील का? मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंच्या दहावा खासदार अमोल कीर्तीकर यांच्या बाजूने निकाल लावा का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.